ऐका बाई, याच गावची मी रंगीन ऐकेन, पण रोज बाळ्या मला बोलवाय यायचा गजग खेळायला, आणि आज आज मी इथं किती वेळ झालं येऊन उभा राहिली, पण बाळ्याचा काय पत्त्याच दिसेना. आज मीच हाक माराय त्याच्या वाड्यावर. ए बाळ्या, नव काय तुझं ज्ञान बीन करपलं का काय?
काय
तू मला आज रोज हाक माराय घरी येतोस, हाय का नाही?
येतो की? हो.
आज कुठं आई घालाय गेलतास?
आग डोक्यात काही एक विचार आहे काय रंगे?
तुझ्या विचार कशाचा? तुला काय लेकरू का बाळ का आई का बाप का कोण आहे तुला?
अगं नाही, मग तोच विचार डोक्यात आहे. मला लग्न करायचंय आता.
लग्न?
हा,
अगो बाई, मी असताना
आता तू असताना तुझ्या संग लग्न करून काय गावचं थू म्हणून घेऊ का? गाव आमचा पाटील घराणा आहे.
हे बाळ्या, तू जर असा अर्धवट मला जर सोडून गेलास ना, मी झाडाला फास घेईन आणि तुझं नाव सांगेन.
हा हा रंगे, आज 10 वर्ष झालं तुझ्या लाईन मारून मारून माझ्या शिफ्टीचा गोंडा ना गोंडा गेला.
हा बर मग?
माझ्याविषयी काय तुझ्या ध्याना मनात काही येतंय का नाही ग?
अरे तुझ्याविषयी मला भरपूर माझ्या ध्याना मनात येतंय.
काय येतंय का काय?
सांगू का तुला?
सांग की काय.
अरे मला असं वाटतं माझ्या बाळ्यानी या सोन्यानी मोठ्या बाजारात जावं, एखादं मोठं हॉटेल बघावं, तिथनं लाडू आणावी, जिलबी आणावी, पोहे आणलाव, लाडू आणाव, चिवडा आणाव, जिलेबी आणावी, एवढं मोठं बाजार घेऊन यावं आणि बाळ्यानं मग गुलू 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 बसून खावं.
बर बर बर. खाजगीच ध्यानात आणलंयच होय ग.
मग काय पाहिजे तुला?
अग माझ्याविषयी काय रात्रीचे तुला स्वप्न बिप्न पडतात का?
स्वप्न?
हा आ
हे बाबा, स्वप्नाचं नाव बिव काढू नको.
का?
तासा तासाला 5-5 मिनिटाला स्वप्न पडत्यात.
रंगे, स्वप्न पडते तर मग रात्रीच स्वप्नात काय लांबड येतं का?
हा हो, लांबड?
साप, इरुळ, धामणी येतात.
हा येतात येतात. हो, लांबडच्या लांबड येत. हो
अयो, रात्रीचं काय अंगावर पोचा घेऊ वाटतो का?
हा.
लेपाट चादर
अरे बाबा, अंगा बोजा घेऊ वाटतो की, पण माझं लेपाट फाटक, त्याच्यात काय वजन लागणार आहे?
मग आगा I I चुकीचंच आहे गाड्या, काही म्हण गाड्या.
बर बाळ्या, तू रोज गजग खेळाय मला बोलवा येतो का नाही?
हा येतो की.
आज कशासाठी आला नाही?
हे बघ, हे लग्नाच्या विचारात आहे बघ मी.
लग्नाच्या?
खाली बस, तुला सांगतो. हे बघ, आता रोज आपण गजग्याचा डाव खेळतो का नाही?
हा हा.
तर आज आता डाव दुसरा खेळायचा.
नाही नाही, गजगेचाच खेळायचा.
हे काय करायचंय गजग्याचा?
हे दुसरा बिसरा काय नको.
आईला रोजच एक डाव खेळून तुला कटाळा येत नाही का ग?
कशाचा?
नवई गजग्याचा डाव.
अरे बाबा, गजग्याच्या डावालाच खेळायला मूड वाटतो. तू काय बी काढ, तू खेळ.
आपण चिरगुडी खेळू आज का?
ए तसलं चिरगोडीन काय तसलं नको बाबा, गजगज खेळायचं.
गजग्याचा डाव खेळायचा बाई.
गजगज खेळायचं.
हा.
बरं असं कर, गजगज आपण खेळू.
हा. गजगज खेळायचं ना? चल बस, पाय पसर आणि नीट खेळायचं काय.
हा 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 हा
हा.
हा शाबास.
एकेरी खारीक, दुहेरी बदाम, तिगिरी.
हा हा हा. थांब, हे पडला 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 पडला.
नाही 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 नाही, तू मधी, अरे तू मधी मधी बोललास ना.
चिडायचं नाही, नाही चिडायचं नाही. नाही हे तू हे लय रडतीयस मग तू.
अरे तू मधी बोलला. ए ना, जाऊ दे बाबा, आपल्याला नाही बाबा तुझं काय पटत.
असं असतं बाई तेव्हा. आता तुझा डाव गेलाय का ना? आता माझा डाव आहे का नाही?
तू मधनं मधनं रडी खात जाऊ नको तर तुला सांगते.
हा मोठी शाणी आहेस.
बर खेळ.
हा आयला नव एखादं नाव घे की, नाव घे की एखादं.
हा. अरे तू हारल्यावर नाव घ्यायचं, मी हारल्यावर मी हारली नाही का?
मग आता तू हारली नाही, आता तू नाव घे की.
हा, नाव घ्यायचं ना.
हा हा घे की.
हे बघ, लय भारी नाव घेणार. तो माझ्या माग म्हणायचा, माझ्या मागणं म्हणायचा, म्हणशील का?
म्हणतो की. हा हा हो.
काय रे ती ही बाळ्या, काहीतरी माझ्या ध्यानात होतं पण गेलं की.
आ त्याच्या आईला नाव घ्याय सांगितलंय, देण्यातलं काय सांगते?
हा बरं, आता बघ हे.
हा वाड्यात वाड, सात वाड,
वाड्यात वाड, सात वाड, एका वाड्यात देवळी,
एका वाड्यात दिवळी,
त्या देवळीत होती सुपली,
त्या दिवळीत होती सुपली.
आणि बाळ्या बसला हगाय डुकरांनी दिली दुसनी.
बाळ्या, नाव घ्यायचा कार्यक्रम चाललाय का काय?
आ आईला तुला रे कसं काय सांगितलं मी काय म्हणून?
अरे मी मळ्यातनं फेरफटका मारत होतो, तुमच्या दोघाचा कावात माझ्या कानावर आला.
ते हिनं नाव घेतलेलं ते आला असेल आवाज.
हो,
ए नाव चांगलं होतं का नाही? तू ऐकलं ना?
नाव लय भारी होत. मी एखादं नाव घेऊ.
आणि बघ, ह्याला सांग जरा.
नाव चांगलं, नाव चांगलं होतं बाई.
ए बाळ.